श्रोते हो नमस्कार. वर्तमान काळात चाललेल्या प्रयागराज येथे महाकुंभ मेळ्यावर एखादा व्हिडिओ करावा अशी अनेक श्रद्धाळूंची मागणी होती, म्हणून आज हा व्हिडिओ मी सादर करत आहे. एका ठराविक कालावधीनंतर पवित्र नद्यांच्या तीरावर किंवा संगमावर तीर्थक्षेत्री भरणारा मोठा भाविकांचा समूह, साधुसंतांची मांदियाळी म्हणजेच कुंभमेळा होय. दर तीन वर्षांनी एकदा अशा गणनेत बारा वर्षांनी श्री क्षेत्र प्रयागराज, उज्जैन, नाशिक त्र्यंबकेश्वर आणि हरिद्वार या पुण्यभूमीमध्ये पूर्ण कुंभ भरत असतात. तर दर सहा वर्षांनी हरिद्वार आणि प्रयागराज या ठिकाणी अर्ध कुंभ भरत असतो. असे बारा कुंभमेळ्याचे बारा आवर्तन म्हणजे बारा गुणिले बारा बरोबर एकशे चौवेचाळीस, म्हणजे एकशे चौवेचाळीस वर्षांनी प्रयागराज येथे भरतो तो महाकुंभ. मग चला तर याबद्दलची पौराणिक माहिती आपण जाणून घेऊया. या महाकुंभाची महती सांगताना शास्त्रकार असं सांगतात, अश्वमेध सहस्रानी वाजपेय शतानी च लक्ष प्रदक्षिणा भूमी कुंभ स्नानेन तत्फलम. या शास्त्रवचनाचा अर्थ आपण जाणून घेऊया. एक हजार अश्वमेध यज्ञाचं पुण्य, शंभर वाजपेय यज्ञाचं पुण्य आणि पृथ्वीला म्हणजे भूमीला लक्ष प्रदक्षिणा केल्याचं जेवढं पुण्य आहे तेवढं पुण्य किंबहुना त्यापेक्षा जास्त पुण्य या कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्याचं आहे. म्हणजे कुंभस्नानानं ते प्राप्त होतं. एकशे चौवेचाळीस वर्षांनी तीर्थराज प्रयाग या पुण्यभूमीवर हा महाकुंभ अवतरलाय. आपण सनातन वैदिक हिंदू धर्मात जन्म घेतलाय या गोष्टीचा आपल्याला अभिमान नक्कीच वाटायला हवा आणि असा अभिमान वाटावा अशा अनेक पौराणिक कथा आपल्या धर्मग्रंथामध्ये आढळतात. तर अशा महाकुंभ या विषयावर अनेक कथा आहेत, अनेक कथामृत आहेत, चर्चेत नेहमी असतात. पण त्यातील फार महत्त्वाचा महत्त्वपूर्ण असा कथाभाग म्हणजे समुद्र मंथनाचा, ज्याला अमृत मंथन म्हणतो आपण. कथाभाग फार विस्तारानं सांगत नाही श्रोते हो, व्हिडिओ खूप मोठा होईल. आपल्याला संक्षिप्त स्वरूपात हे सगळं जाणून घ्यायचं आहे. महर्षी दुर्वासांनी देवराज इंद्राच्या दरबारात झालेल्या अपमानाबद्दल देवादिकांना शाप देऊन टाकला की तुम्ही बलहीन, शक्तिहीन, वैभवहीन व्हाल. आणि या त्यांच्या शापाच्या प्रभावानं स्वर्गलोक स्वर्गलोकाला उतरती कळा येऊ लागली, स्वर्गलोक बलहीन होऊ लागला, ऐश्वर्यहीन होऊ लागला. आणि ह्या गोष्टीमुळं देवादिक इंद्रासहित सर्व देवगण हे विष्णूच्या दरबारात गेले. हे मोठं संकट निवारण कसं करावं हे देवादिकांना कळत नव्हतं, म्हणून त्यांनी विष्णूंची मदत घेतली. विष्णूंनी त्यांना सांगितलं की समुद्राच्या तळाशी अमृतकुंभ आहे, ती त्या ठिकाणी तुमचं ऐश्वर दडलेलं आहे, तो जर वरती आणण्यात तुम्ही यशस्वी झालात तर नक्कीच तुमचा कार्यभाग संपन्न होईल. आणि मग त्यासाठी काय करावं लागेल तर मंथन करावं लागेल. समुद्रातून हे सगळं वरती काढायचं म्हणजे मंथन करावं लागेल. पूर्वीच्या वेळी ताक घुसळण्यासाठी मंथन व्हायचं, ताक घुसळणं ज्याला माहित आहे, लोणी काढून त्यातून घेतलं जायचं, त्यावेळी मंथन, तर तोच मंथन हा शब्द या ठिकाणी लागू पडतोय. तर श्रोते हो, मंथन करण्यासाठी देवादिकांची मदत ही पुरेशी नव्हती, म्हणून दानवांची मदत घ्यावी असं ठरलं. मंथन केल्यानंतर निघणारं अमृत प्राशन करून देव अमर झाले, देव अजरामर झाले, हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. पण समुद्र मंथन करणं एवढं सोपं नाही, ते कुणा एकट्याच्याने शक्य नाही, म्हणून असुरांची मदत घेण्याचं ठरलं. असुरांचा राजा बली याला देखील विनंती करण्यात आली. बलीनं ती विनंती मान्य केली. मग देव आणि दानव म्हणजे असुर हे दोघे एकत्र मिळून अमृत मंथनासाठी सिद्ध झाले. मंदराचल पर्वताची रवी केल्या गेली आणि वासुकी नावाचा नाग त्याचा दोर केला गेला मंथन करण्यासाठी. वासुकी नागाच्या तोंडाकडून दानवांना उभं केलं गेलं, तर शेपटीकडून देवांना उभं केलं गेलं. शेपटीचा भाग देव उडू लागले, तोंडाचा भाग दानव उडू लागले. मंथन सुरू झालं. या समुद्र मंथनातून श्रोते हो एकूण चौदा रत्न प्राप्त झाले. त्या चौदा रत्नामध्ये हलाहल विष, कामधेनू गाय, उच्चैश्रवा घोडा, ऐरावत हत्ती, कौस्तुभ मणी, कल्पवृक्ष, रंभा अप्सरा, माता महालक्ष्मी, वारुणी म्हणजे मदिरा, चंद्रमा, पांचजन्य शंख, पारिजात वृक्ष, शारंग नावाचा धनुष्य आणि अमृत कलश असे एकूण चौदा रत्न त्या ठिकाणी प्राप्त झाले. तसा या चौदा रत्नांचा कथाभाग खूप मोठा आहे, आपण पाहिजे तर त्याच्यावर एखादा स्वतंत्र व्हिडिओ करू. पण आपण या ठिकाणी थोडक्यात समजून घेऊ की मंथनातून ज्यावेळी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन वरती आले का, त्यावेळी मात्र देवदानवामध्ये ती कलश हिसकावून घेण्याची ओढ निर्माण झाली. प्रत्येकालाच वाटतं की आपण अमृत पिऊन अजरामर व्हावं. देवालाही वाटलं, दानवांनाही वाटलं, दैत्यांनाही वाटलं. त्या ओढाताणीच्या प्रयत्नात या अमृत कुंभातील, अमृत कलशातील काही थेंब भूमीवर पडले. आणि श्रोते हो, आपण खूप भाग्यवान आहोत, ज्या चार पुण्यनगरीमध्ये हे थेंब पडले का त्या ठिकाणी महाकुंभ भरत असतो. प्रथम कुंभ स्थान हे मायानगरी म्हणजे हरिद्वार, त्यानंतर उज्जैन, क्षिप्रा नदीच्या तीरावर वसलेलं हे अत्यंत प्राचीन नगर म्हणजे उज्जैन, त्यानंतर संतभूमी ज्या महाराष्ट्र भूमीत आपण जन्म घेतला, गोदावरीच्या तीरावर असलेलं नाशिक त्र्यंबकेश्वर आणि गंगा यमुना अदृश्य असलेली सरस्वती या तिन्ही नद्यांच्या संगमावर असलेलं पवित्र तीर्थस्थान म्हणजे प्रयागराज. अशा चार ठिकाणी हा महाकुंभ भरत असतो. दर बारा वर्षांनी यापैकी एका ठिकाणी तरी महाकुंभ भरत असतो. या ठिकाणी अर्घ्यदान, दीपदान, वस्त्रदान, अन्नदान आपण आपल्या ऐश्वर्यानुसार ऐपतीनुसार करू शकता. यथाशक्ती दान करावं असं ज्योतिषशास्त्रातही सांगितलेलं आहे. वराहपुराण, नारद पुराण, शिवपुराण आणि ब्रह्मपुराण या पुराणांमध्ये या महाकुंभ मेळ्याचं विस्तृत स्वरूपाने वर्णन आपल्याला पाहायला मिळत असतं. ज्योतिषीय गणितीय आकडेमोडीनुसार काही ग्रहांच्या संयोगानं वरील चार ठिकाणी कुंभमेळा कसा भरतो ते समजून घेऊ. हे काही विशिष्ट ग्रह एका रेषेत आले की त्या ठिकाणी कुंभमेळा भरत असतो. आपण सध्या प्रयागराज या कुंभमेळ्याविषयीच माहिती घेत आहोत. वृषभस्थ गते जीवे मकरे चंद्रभास्करो अमावस्या तदा योग कुंभक्य तीर्थ स्नानतः किंवा तीर्थनायक, नायक म्हणजे तीर्थनायक म्हणजे प्रयागराज या ठिकाणी भरत असतो. वृषभ राशीमध्ये ज्यावेळी बृहस्पती येतो आणि मकर राशीमध्ये चंद्र सूर्य युती म्हणजे अमावस्या, आत्ताच गेलेली जी मौनी अमावस्या आहे ती या ठिकाणी वर्णन केलेली आहे. त्या ठिकाणी कुंभाख्य तीर्थनायक म्हणजे प्रयागराज येथे कुंभमेळा भरतो. ज्योतिष गणनेनुसार गुरुला बारा वर्ष परिक्रमा करावी लागते. पुन्हा त्याच राशीत येण्यासाठी गुरुला बारा वर्ष भ्रमण करावं लागतं. आणि संयोग पहा की अमृत कलशाची ज्यावेळी ओढाताण झाली, देवदानवामध्ये युद्ध ज्यावेळी झालं त्याच वेळी त्याचं बारा दिवस हे युद्ध चालू होतं, ते पृथ्वीवरचे बारा वर्ष. श्रोते हो, या कुंभाचा आरंभ, कुंभमेळ्याचा आरंभ कसा झाला याची सुद्धा एक मोठी परंपरा आहे. ही परंपरा खूप जुनी आहे. या ठिकाणी खूप अभिमानानं नाव घ्यावं असं वाटतं. अगदी हे नाव घेताना माझं रोम रोम पुलकित होतं. ते नाव म्हणजे प्रातस्मरणीय वंदनीय असे आद्य गुरु जगत जगद्गुरु शंकराचार्य, ज्यांनी सनातन वैदिक धर्माची पताका खांद्यावर घेऊन कन्याकुमारी ते केदारनाथ यात्रा केली आणि याच यात्रेला शंकराचार्याची दिग्विजय यात्रा असं म्हणतात. शंकरम शंकराचार्यम केशवम बादरायणम सूत्र भाष्य क्रतौ वंदे भगवंतो पुनः पुनः अशा आद्य शंकराचार्याच्या चरणी मी कोटी कोटी प्रणाम करतो. श्रोते हो, सनातन वैदिक धर्म अधिक मजबूत व्हावा याकरिता जगद्गुरु शंकराचार्य इतकी मेहनत कोणीच घेतलेली नाही. या शंकराचार्यांनी भारतवर्षामध्ये चार मठाची स्थापना केली आणि या चार मठात चार आखाड्यांचा उदय झाला. आपण ज्यावेळी प्रयागराजमध्ये जातो त्या ठिकाणी अमुक आखाडा, बडा पंचायती आखाडा, उदासी आखाडा, तर आखाड्यांची नावं पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये सहजच एक प्रश्न निर्माण होतो की आखाडा काय प्रकार आहे. तर हा आखाडा म्हणजे ज्या ठिकाणी महंत, मंडलेश्वर, महामंडलेश्वर अशा पदवी विभूषित साधूंना ज्याचा कार्यभार सोपवला गेला त्याला आखाडा म्हणतात. सनातन धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून भगवान आद्य शंकराचार्य यांनी चार पट्ट शिष्य तयार केले. रामेश्वरम ते कन्याकुमारी, काश्मीर, भारतातील कानाकोपऱ्यात त्यांनी वैदिक हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. एकूण चौऱ्याऐंशी संप्रदाय श्रोते तयार झाले. हिंदू धर्माचे विभाजन होऊ नये, हिंदू धर्म अखंडित राहावा, त्याची अखंडता एकता कायम राहावी, या अखंडतेला धक्का लागू नये म्हणून भगवान शंकराचार्यांनी प्रत्येक पंथात शास्त्रार्थ केला. वेदांत मार्ग अधिक अधिक मजबूत व्हावा, अधिक कणखर व्हावा यासाठी आचार्यांची निर्मिती होणं गरजेचं आहे, शिष्यांचं गठबंधन होणं गरजेचं आहे. या यावेळी त्यावेळी शंकराचार्यांनी हे समजून घेतलं होतं, हे समजलं त्यांना समजलं होतं, म्हणून चारही दिशेला भारतात मठांची स्थापना झाली आणि त्या मठांमध्ये त्या मठांचे उत्तरदायित्व ह्या चार पट्ट शिष्यांना देण्यात आले. ते चार चार पट्ट शिष्य म्हणजे पद्मपाद, सुरेश्वर मिश्रा यांना मंडन मिश्रा सुद्धा म्हटलं जायचं, हस्तामलक आणि तोटक या चार शिष्यांच्या खांद्यावर ही धर्माची धुरा स्वामींनी स्वामीजींनी सोपवली. सर्वप्रथम द्वारकेत शारदा मठ निर्माण झाला, केदारनाथमध्ये ज्योतिर्मठ ज्याला आज जोशी मठ म्हणतात, जगन्नाथपुरीला गोवर्धन मठ आणि रामेश्वरमला शृंगेरी मठ अशा चार मठामध्ये याची चार मठांची स्थापना त्या ठिकाणी झाली. त्या प्रत्येक मठामध्ये शिष्यांना वेदाध्ययनासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली, शिष्य संप्रदाय वाढवण्यात आला आणि त्यानंतर दहा संप्रदाय निर्माण झाले, त्याला आपण दशनाम संप्रदाय म्हणून ओळखलं जातं. त्यांची नावं ही त्यांच्या कर्तव्यानुसार तयार झाली की जशी पुण्यक्षेत्रावर काम करणारे, पुण्यक्षेत्र म्हणजे आपण पुरी म्हणतो, जगन्नाथपुरी, द्वारकापुरी, अलंकापुरी, तसे त्या क्षेत्रावर काम करणारे जे साधुसंत होते त्यांना पुरी म्हटलं जातं. पहाड, पर्वत, गिरी म्हणजे या ठिकाणी जाऊन तपश्चर्या करणारे त्यांना गिरी म्हटलं जातं. भारत भ्रमण करून शिष्य निर्माण करणारे, भारतात प्रचार करणारे त्यांना भारती म्हटलं जातं. गोशाळा निर्माण करणे, गायीची सेवा करणे यांना गोस्वामी म्हटलं जातं. असे दशनाम संप्रदाय आजही या ठिकाणी उपलब्ध आहेत. गिरी, पुरी, भारती, बन, गोस्वामी वगैरे असे त्यांची नाव आहे. आणि याच सर्व साधू संत, महंत, महामंडलेश्वर यांच्या पवित्र स्पर्शाने पावन पुलकित झालेल्या संगमावर प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये आपणही जाऊन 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 एकदा तरी स्नान करावं अशी माझी सर्वांना विनंती आहे. श्रोते हो, अशा पर्वणी पुन्हा पुन्हा येत नाहीत, अशा संधी पुन्हा पुन्हा मिळत नाहीत. शास्त्रकार सांगतात की जे तीर्थानी प्रचरंती श्रेका हस्ता निखंगिनः, अशा तीर्थात स्नान केल्यानंतर आपल्याला अनंत जन्मीचं पुण्य प्राप्त होतं आणि केलेल्या पापांचं क्षालन त्या ठिकाणी होत असतं. या शास्त्रवचनाप्रमाणे आपणही कुंभमेळ्यात जाऊन सुस्नात होऊन येऊया. धन्यवाद.